PSI होण्यासाठी कुठली परीक्षा द्यावी लागते? PSI म्हणजेच पोलीस सब इन्स्पेक्टर होण्यासाठी MPSC द्वारे घेतली जाणारी गट ब म्हणजेच ग्रुप बी संयुक्त परीक्षा द्यावी लागते. PSI होण्यासाठी लागणारी प्रक्रिया. शैक्षणिक पात्रता: कोणत्याही शाखेतील पदवीधर म्हणजेच ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा: खुल्या प्रवर्गासाठी 19 ते 31 वर्षे, मागासवर्गीय व इतर प्रवर्गासाठी म्हणजेच OBC आणि अदर्ससाठी 19 ते 34 वर्षे, माजी सैनिकांसाठी म्हणजेच SC आणि STसाठी 19 ते 36 वर्षे. शारीरिक पात्रता: उंची पुरुषांसाठी किमान 165 सेंटीमीटर आणि महिलांसाठी 157 सेंटीमीटर. छाती फक्त पुरुषांसाठी किमान 79 सेंटीमीटर, फुगवून 5 सेंटीमीटर वाढ. PSI होण्यासाठी परीक्षा प्रक्रिया चार टप्प्यांमध्ये आहे. पूर्व परीक्षा, प्रिलिम्स, पहिला टप्पा, जो की 100 गुणांसाठी असतं. दुसरा टप्पा मुख्य परीक्षा, मेन्स, जो की 200 गुणांसाठी असतं आणि तिसरा टप्पा शारीरिक चाचणी, फिजिकल टेस्ट, 100 गुणांसाठी असतं आणि शेवटचा टप्पा म्हणजे चौथा टप्पा मुलाखत, इंटरव्ह्यू, जो की 40 गुणांसाठी असतं. शारीरिक चाचणीचे गुण: 1600 मीटर धावणे पुरुषांसाठी आणि 800 मीटर धावणे महिलांसाठी हे 50 गुणांसाठी असतं. लांब उडी 15 गुणांसाठी असतं. गोळाफेक 15 गुणांसाठी असतं. 100 मीटर धावणे 20 गुणांसाठी असतं. PSI होण्यासाठी किती मार्क्स मिळवावी लागतील? PSI होण्यासाठी कट ऑफ दरवर्षी बदलतो, कारण तो उमेदवारांची संख्या, पेपरचा दर्जा आणि रिक्त पदांवर अवलंबून असतो. पण तुम्हाला साधारण कल्पना मिळावी म्हणून मागील काही वर्षांचे अंदाजे कट ऑफ खाली दिलेले आहेत. PSI परीक्षेसाठी आवश्यक गुण, एक्सपेक्टेड कट ऑफ. पूर्व परीक्षा, ज्याला आपण प्रिलिम्स ही म्हणतो, जे की 100 गुणांसाठी आहे. यामध्ये खुला प्रवर्ग म्हणजेच ओपन कॅटेगरीवाल्यांना 55 ते 65 गुण मिळवावे लागतील. मागासवर्गीय म्हणजेच OBC यांना 50 ते 60 गुण मिळवावे लागतील. अनुसूचित जमाती SC यांना 45 ते 55 गुण मिळवावे लागतील आणि अनुसूचित जमाती म्हणजेच ST यांना 40 ते 50 गुण मिळवावी लागतील पूर्व परीक्षामध्ये. आता आपण बघूया मुख्य परीक्षा म्हणजेच मेन्समध्ये, जे की 200 गुणांसाठी असतं, यामध्ये किती मार्क्स मिळवावी लागतील. खुला प्रवर्गासाठी म्हणजेच ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी 120 ते 130 गुण मिळवावी लागतील. मागासवर्गीय म्हणजेच OBC यांना 110 ते 120 गुण मिळवावी लागतील.
SC आणि STसाठी 100 ते 110 गुण मिळवावी लागतील. आता आपण दोन टप्पे बघितलात, पूर्व परीक्षा आणि दुसरं परीक्षा म्हणजेच मुख्य परीक्षा, मेन्स. आता आपण तिसऱ्या टप्प्याकडे वळूया, जो की शारीरिक चाचणी म्हणजेच फिजिकल टेस्ट आहे 100 गुणांसाठी. इथे आपल्याला किमान 60 ते 70 गुण मिळवणे गरजेचे आहे. आता आपण शेवटचा बघूया, अंतिम निवड, फायनल सिलेक्शन, जे की 340 गुणांपैकी कट ऑफ लागतो. खुला प्रवर्गासाठी म्हणजेच ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी 250 ते 270 गुण मिळवावे लागतील. OBC 240 ते 260 गुण मिळवावे लागतील. SC ST 220 ते 240 गुण मिळवावे लागतील. टिप ऐका, हे गुण अंदाजे आहेत आणि दरवर्षी बदलू शकतात. शारीरिक चाचणी आणि मुलाखतीत चांगले गुण मिळवले तर अंतिम यादीत नाव येण्याची शक्यता जास्त असते. अभ्यास मजबूत असेल आणि शारीरिक फिटनेस चांगला असेल तर PSI होण्याची चांगली संधी मिळेल.